तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत ना. स. तथा नाना करंदीकर यांनी लिहिलेली आठवण याचा भाग चौथा. 15 ऑगस्ट 1974 रोजी गुरुवार, गुरुपुष्यामृत अमृतसिद्धी योग, भगवान रामकृष्ण परमहंस निर्वाण दिन, द्वादशीचा प्रभात समयीचा भारताच्या स्वातंत्र्याचा पर्वकाळ, हे सर्व योग साधून स्वामींनी पूर्वनियोजनानुसार प्रसन्न चित्तानं महानिर्वाणपद गाठलं. ज्योतीत परमज्योत सामावली. माझी काया गेली परी मी राहे जगदाकारे या समर्थोक्तीप्रमाणे आजकालचे नव्हेच आम्ही. चैतन्य स्वरूपात इथं आमचं अखंड वास्तव्य आहेच, असं आश्वासन देऊन स्वामींनी आपली अमृतवाणी, अभंग ज्ञानेश्वरी, संजीवनी गाथा, स्वरूपपत्र मंजुषाच्या रूपानं भक्तांना शाश्वत दिली. त्यांचे अनुभव साधकांना चिरकाल येत राहतील. मलाही एक दिव्य अनुभव आला, तो सांगितल्या वाचून राहवत नाही. 13 ऑगस्ट 1974 रोजी पहाटे 4 वाजता, म्हणजे स्वामींच्या महानिर्वाणापूर्वी, स्वामी धाबळी पांघरून हातात पळी पंचपात्री घेऊन माझ्या निवासस्थानी आले. माझ्या खोलीत माझ्या पिताजींचं भव्य चित्र टांगलं होतं. पिताजी पूजा करीत रुद्रावर्तन म्हणत असलेलं ते छायाचित्र होतं. स्वामी त्या छायाचित्रापाशी आले. त्यांनी नम्रभावे हात जोडले. मान लववून पिताजींना अभिवादन केलं आणि एक शब्दही न उच्चारता आल्या पावली ते निघून गेले.
मी अर्थ समजलो. जे काही पारमार्थिक चैतन्य, सामर्थ्य, कृपाप्रसाद, वरदहस्त तुम्हाला हवा तो इथं याच वास्तूत सातत्यानं तुमच्या पिताजींच्या रूपानं वावरत आहे. त्यांचं जीवन संत एकनाथांप्रमाणे, त्यांचं स्मरण रोज करीत जा, त्यांना शरण जा, मी वेगळा नाही. मी थक्क झालो. हा दृष्टांत बोलका आणि प्रभावी. हीच अनुभूती माझ्या पिताजींसंबंधी सद्गुरू साईबाबांनी 1950 साली दिली होती, त्याची साक्ष पटली. तुझे आहे तुजपाशी, परी जागा चुकलासी, ही उक्ती आठवली. माझ्या पिताजींची आध्यात्मिक योग्यता, त्यांची अनासक्त वृत्ती, सात्विक आहार, आचार विचार, समर्पण भाव, ईश्वर भक्ती याची प्रचिती स्वामींनी या प्रसंगानं आणून दिली. हे त्यांचे माझ्यावर केवढे उपकार, केवढं ऋण. स्वामींचं गुणगान, त्यांची योग्यता, त्यांचं सामर्थ्य, त्यांचं चैतन्य, त्यांचं दिव्यत्व वर्णन करण्यास अमृतानेही पैजा जिंकणारे शब्दही अपुरे पडतील. आमचं शब्द सामर्थ्य तोकडं याची जाणीव सतत ठेवून स्वामींच्या आठवणी, त्यांची कृपादृष्टी, त्यांचे अमृत बोल, त्यांचं मार्गदर्शन सतत प्रेरक होत, जीवन समृद्ध कृतार्थ हो अशी स्वामींच्या पादपद्मी अनन्य भावे प्रार्थना करून हे गुणगान संपवतो. शेवटी स्वामींचे आशीर्वाद फलदायी होत हेच मागणं. क्लेशरहित संतोषी जीवन, प्रयाणकाली सोहम स्मरण, घडो आवडी परमार्थ चिंतन, आशीर्वचन तुम्हासी हे. हल्ली रोज स्वामींनी साधक उपदेश म्हणून दिलेले श्लोक वाचतो, जमेल तितका वेळ साधना करतो, स्वामींच्या छायाचित्राचं पूजन करतो, त्यांचं अनन्य भावे स्मरण करतो. मन प्रसन्न होतं, दिव्यानुभूतीनं भारून जातं, आधार वाटतो. स्वामींच्याच प्रेरणेनं त्यांच्या आठवणी संग्रहित करण्याच्या कार्यात सहभागी झालो आहे. कितीही ग्रंथ वाचा, लेख लिहा, व्याख्यानं द्या, गुणसंकीर्तन करा, पण स्वामींच्या प्रत्यक्ष दर्शनानं, कृपादृष्टीनं, प्रसादानं जे समाधान लाभलं ते इतर कशानंही लाभणार नाही.
ते दर्शनाचं भाग्य मला दोनदा लाभलं. त्यांची कृपादृष्टी सतत मजवर आहे. मी त्यांचा, ते माझे, ही अनुभूती मिळाली म्हणून स्वामींच्या पादपद्मी ही प्रार्थना अशी. मज अंतरीचा जाणोनिया भाव, पूर्ण करी स्वामी मनोरथ. आता मज लागी काय उणे जगी, आवडीने भोगी शांती सुख. झाले अंतर्बाह्य स्वामींचे दर्शन, स्थिरावले मन त्यांचे चरणी. असा हा स्वामींच्या प्रेमाची, कृपेची, वरद हस्ताची अभिलाषा बाळगणारा स्वामींचाच एक नम्र चाहता सेवक आहे.
पुण्याच्या श्रीयुत ना. स. तथा नाना करंदीकर यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग चौथा. उद्याच्या भागात आपण पुण्याच्या सौ. सुशीला करंदीकर यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.